नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी जवळ जवळ बैल बाजारामध्ये आलेला आहे. मित्रांनो टॉप क्वालिटीचे बैल आलेले आहेत मित्रांनो, शेतकऱ्याचे पण आले आहेत आणि व्यापाऱ्याचे पण आलेले आहेत. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण मी बैलाचा काय बाजारभाव आहे आजचा तर सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. पाहू शकता शेतकऱ्याचे पण खूप मोठ्या प्रमाणात बैल आलेले आहेत. बरोबर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, हाईट पण एकसारखी आहे, कलर पण एकसारखा आहे, पाठीमागून पाय पण पाहू शकता एकसारखा जोड आहे. घ्या, थांबवतो, इकडे आणा, इकडे आणा. काय सांगली किंमत आहे जोडीची?
80 80.
80,000 किंमत सांगायची मित्रांनो, शेतकऱ्या जोड आहे. किती दाती आहे?
कडदाती.
कडदातीमध्ये आहे का? तर सहा सहा दातामध्ये आहे. कामाला पक्की आहेत का?
हो, कामाला.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
9309 55 93 36.
हां हां या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. शेतकऱ्या जोड आहे, कामाला पक्के लावले, गॅरंटी आले. ह्या व्हिडिओमध्ये स्टार्टिंगला मित्रांनो तुम्हाला मी शेतकऱ्या जोड दाखवतो. इकडे शेतकऱ्या जोड आले आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकसारखा जोड आहे, कलर पण एकसारखा आहे, शिंग खंदे एकसारखा जोड आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. काय सांगितलं दादा किंमत याची?
1,10,000.
घ्या इकडे. 1,10,000 किंमत सांगायची मित्रांनो जोडायची. कामाला पक्की आहेत ना?
कामाला पक्के आहेत.
किती दाती आहे?
एक सहा दात एक जुटलंय.
एक सहा दाती एक जुटलेला आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता बैलाची, कामाला लावायची संपूर्ण गॅरंटी द्यायला शेतकऱ्या जोड आहे. काय म्हणली किंमत याची म्हणली?
1.10.
1,10,000 किंमत सांगायला तर कमी जास्त होईल ना?
थोडंफार होईल.
तुमचा फोन नंबर सांगा.
932517 9512.
हां, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो.
कोणीकडे घ्यायचे?
इकडे काय क्वालिटी पाहू शकता मित्रांनो बैलाची, शेतकऱ्याचा जोड आहे. कलर पण एकसारखा, हाईट शिंग खांदे पाहू शकता मित्रांनो, पाठीमाग पाय पण पाहू शकता, एकसारखा जोड आहे. थांबा थांबा. का किती दाती आहे?
हा, नेमके दाताला आले.
दाती किती आहे? नेमकी दाती आलेली का?
हो.
तर काय सांगली किंमत याची?
1.70.
1.70. कामाला पक्के, संपूर्ण कामाची गॅरंटी.
पक्के, संपूर्ण कामाची गॅरंटी.
काय म्हणली किंमत याची?
1,70,000.
1,70,000 किंमत. काय कमी जास्त होईल ना?
होईल होईल.
तुमचा फोन नंबर सांगा.
95 52 90 84 25.
हां हां या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. जोड पाहू शकता, चांगला क्वालिटीचा आहे. तर मित्रांनो पाहू शकता या जवळ बैल बाजारामध्ये पाहू शकता गोरे पण खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. दादा काय सांगली किंमत याची? 48 का? कमी जास्त होईल ना किंमत? किती दाती आहे? चार दातामध्ये आहे मित्रांनो. 48,000 किंमत सांगायला तर कमी जास्त होईल. तुमचा फोन नंबर सांगा.
7057 74 12 92.
किती दाती आहे?
4 दात.
चार दातामध्ये गोगोर आहे मित्रांनो. कामाला लावलेली आहे का? पक्का लावलेला आहे, गॅरंटी द्यायला. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण द्यायला, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
बघायली क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकसारखा जोड आहे, कलर पण एकसारखा आहे, हाईट पण एकसारखी आहे मित्रांनो. पाठीमागे पाय पण पाहू शकता, खंदे शिंग एकसारखा जोड आहे. किंमत काय सांगली याची?
21.
1.21 का?
हा, 21.
तर किती दाती आहे?
हे नेमकेच दाती यायले.
कामाला लावली पक्की आहेत ना?
हो.
किंमत कमी जास्त होईल का?
होय होय, होईल ना.
तुमचा फोन नंबर सांगा.
मालकाचा द्यायचा का?
हा दे.
एकदा काढावं मालकाचा.
बरं दे तुमचं ते.
87 66 52 06 14.
हां हां, या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. शेतकऱ्याचा जोड आहे. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी शेतकऱ्याचा जोड आलेला आहे मित्रांनो. एक नंबर जोड आहे, टॉप क्वालिटी जोड येते मित्रांनो. हाईट पाहू शकता मित्रांनो, एकसारखी आहे. घ्या इकडे इकडे. हाईट पाहू शकता मित्रांनो, एकसारखी आहे, कलर पण एकसारखा आहे. पाठीमागं लांबी रुंदी पहिल्याची पाहू शकता, शिंग खांदे एकसारखी जोड आहे. पाठीमागं पाय पण पाहू शकता. थांबा का, किती दाती आहे?
सुटले दादा.
जुटलीत का? काय म्हणली किंमत त्याची?
1.15.
1,15,000 किंमत सांगायला. कामाला पक्की आहेत ना काका?
कामाला उमाटे आणायचे.
कामाला मोठे आणण्याची गॅरंटी दिली मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता बैलाची, एकसारखा जोड आहे. पाठीमागं पाय पण पाहू शकता. काका फोन नंबर सांगा तुमचा.
फोन नंबर सांगा.
86 69 53 73 60.
86 69 53. या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. शेतकऱ्याचा जोड आहे, कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण दिला आहे. काका किंमत कमी जास्त होईल ना?
कमी रमी होईल ना.
होईल ना.
काय सौद्या बसल्या मित्रांनो, किंमत कमी जास्त होईल. शेतकऱ्याचा जोड आहे. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचा जोड आलेला आहे आपल्या जवळा बैल बाजारामध्ये. हाईट पण पाहू शकता एकसारखी आहे, कलर पण एकसारखा आहे मित्रांनो. पाठीमागे पाय शिंग खांदे एकसारखे आहेत. तर काय दादा किंमत सांगली याची? हां, 90,000 का?
90.
कामाला पक्की गॅरंटी? संपूर्ण कामाची, संपूर्ण कामाची गॅरंटी द्यायची.
पूर्ण संपूर्ण
तर किती म्हणली किंमत?
90,000.
90,000 किंमत सांगायला मित्रांनो, कमी जास्त होईल. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
92 84 47 32 38.
दाते आलेत ना? दाते आलेले आहेत मित्रांनो. नंबर दिला त्या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. सोडा तिकडे थोडं.
हो वडा क्या
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो.
ते ते आली पाहिजे,
शेतकऱ्याचे बैलजोड तुम्हाला आधी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो.
ते आली पाहिजे.
हाईट पाहू शकता, एकसारखा जोड आहे. किती सांगली किंमत याची?
75.
75,000 किंमत सांगायला मित्रांनो. किती दाती आहे?
दोन दोन दात. दोन.
दोन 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 दातामध्ये आहेत मित्रांनो. तर किंमत कमी जास्त होईल ना?
हो, संपूर्ण गॅरंटी.
कामाला लावली गॅरंटी संपूर्ण पक्की. तर नंबर सांगा तुमचा.
97 67 45 04 27.
या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. जोड पाहू शकता, एकसारखा जोड आहे. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी लाल खंदार जोड आलेला आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो जोडाची, एकसारखी कलर पण आहे.
दाती किती आहे म्हणली? 4-4 दातामध्ये आहे. काय म्हणली किंमत याची?
याची 1.10.
1,10,000 किंमत सांगायचं मित्रांनो, कमी जास्त होईल ना?
हो,
कामाला पक्के?
पक्के लावलेले.
तुमचा फोन नंबर सांगा.
7620936197.
या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता शेतकरी मित्रांनो, कोणाला जोड पाहिजे असेल तर. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचे खूप चांगले गोरे आलेले आहेत आपल्या जवळ बैल बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, हाईट पण एकसारखी आहे, खांदे शिंग पाहू शकता, एकसारखा जोड आहे. दादा काका किती दातीमध्ये आहे?
दोन दोन.
दोन दातामध्ये. कामाला पक्के आहेत ना?
पक्के पक्के.
किती किंमत म्हणली?
31.
1,30,000 किंमत सांगायला, कमी जास्त होईल ना?
हो हो.
तुमचा फोन नंबर सांगा.
96 99 13 89 15.
हां हां हां. तर मित्रांनो ह्या बैल जोडीची किंमत कमी जास्त होईल सौदामध्ये बसल्यावर. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. हो, पाठीमागे पाठीमागे.
सोडून घ्यायचे का?
हां, क्वालिटी पाहू शकता मित्रांनो गोऱ्याची, एक नंबर जोड आहे. पाठीमाग पाय पण पाहू शकता, हाईट पण एकसारखी आहे, खांदी शिंग एकसारखे आहेत मित्रांनो जोड. दादा किती दाती आहे?
6 7 जातील.
6-6 दातामध्ये गोरे आहेत मित्रांनो, पाहू शकता. आणि काय सांगली किंमत याची?
80,000.
80,000 किंमत सांगायची मित्रांनो. फोन नंबर सांगता का तुमचा?
76 20 22 67.
हां, शेतकऱ्या जोड आहे मित्रांनो, कमी जास्त होईल ना किंमत?
हो, कामाची फुल गॅरंटी.
कामाची गॅरंटी संपूर्ण पक्की.
हो, पक्की.
तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
हो.
ठीक आहे, बांधा. आपल्या जवळ बाजारामध्ये मित्रांनो गोरे खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. क्वालिटी पाहू शकता गोऱ्याची मित्रांनो. का लाल खांदार का गावरान आहेत? गावरानीमध्ये येतात नाही? गावरानीमध्ये आहे. किती दाती आहे?
अवदात.
अवदातामध्ये गोरे आहेत. कामाला लावलीत का?
हो, आम्ही खासरा वखरा लावले.
काला का लावले? कासार वखर लावलेले आहे मित्रांनो. हे पाहू शकता जोड एकसारखा आहे, खांदे शिंगा पाहू शकता मित्रांनो, हाईट पण पाहू शकता गोऱ्याची. काय सांगली किंमत म्हणली याची?
याची 65,000 सांगितलं.
65,000. तुमचा फोन नंबर सांगा.
90 96 19 13 14.
हां, किंमत कमी जास्त होईल ना?
हो, होईल.
तर होईल मित्रांनो कमी किंमत कमी जास्त. तर कोणाला पाहिजे असेल तुम्ही नंबर दिला त्या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. समोर पाहू शकता मित्रांनो गोरे आले आहेत आपल्या जवळ बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता गोऱ्याची. जोड आहे ना? हे जोड आहे मित्रांनो. शेतकरी आहे ना तुम्ही? शेतकऱ्या जोड आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकसारखा कलर पण आहे, हाईट पण एकसारखी आहे मित्रांनो, खांदी शिंगोटी एकसारखा आहे. काय सांगली किंमत याची?
21.
1,20,000 किंमत सांगायला तर मित्रांनो. आणि किती दाती आहे?
दोन दोन दात.
दोन दोन दातामध्ये आहे गोरे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता. कामाला पक्की लावली आहेत ना?
पक्के लावलेले.
कामाला पक्की लावली आहेत. काय म्हणली किंमत याची?
21. 21.
1,20,000 किंमत होईल सांगायला मित्रांनो, कमी जास्त होईल ना?
हो.
तुमचा फोन नंबर सांगा.
9307448717.
त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. जोड एकसारखा आहे. लाल लाल खंदारमध्ये येतात ना? लाल खंदारीमध्ये येतात मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचा बैल आहे. एक कोणाला पाहिजे असेल तर बैल भेटेल तुम्हाला. पाठीमाग पाय पाहू शकता मित्रांनो, एक नंबर बैल आहे. काय सांगितलं दादा याची किंमत?
65,000.
65,000 का? किती दाती आहे? कडदातामध्ये. कामाला पक्का? शेतकरी आहेत मित्रांनो. कामाला लावायची संपूर्ण गॅरंटी दिली आहे. किती म्हणली किंमत याची? 65,000 किंमत सांगायला. आणि तुमचा फोन नंबर सांगा.
85 30 67
हां, 85. हां हां.
तर या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो.
द्या आता बोल की.
तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचे खूप मोठ्या प्रमाणात बैल आलेले आहेत. क्वालिटी पाहू शकता. तर क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे मित्रांनो. खांदे शिंग पाहू शकता, एक सारखा जोड आहे. काका किती जाती आहे?
6 6 10.
कामाला लावली पक्की गॅरंटी आहे ना?
पक्की रे पक्की हो.
पक्की गॅरंटी दिली मित्रांनो कामाला लावायची. काय म्हणली किंमत त्याची?
1.10 म्हणायलो.
1,10,000. किंमत कमी जास्त होईल ना किंमत?
हो, कमी जास्त होईल ना.
1,10,000 किंमत सांगायची मित्रांनो, कमी जास्त होईल किंमत. तुमचा फोन नंबर सांगा.
99 21 42 42 76.
हां, या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. जोड एक नंबर आहे, कामाला लावायची संपूर्ण गॅरंटी दिली. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता गणेश पवार यांच्या दावणी आलेल्या आहे मित्रांनो. चांगल्या क्वालिटीचे बैल असतात. क्वालिटी पाहू शकता समोर मित्रांनो. कलर पण एकसारखा, हाईट शिंग खांदे पाहू शकता. पाठीमागून पाय पण पाहू शकता मित्रांनो. किती दाती दादा आहे?
6 6.
सहा सहा दाती आहे का? तर कामाला लावलेली पक्की गॅरंटी आहे ना? काय म्हणली किंमत याची?
याची किंमत 90.
90,000 जोडीची का? तर फोन नंबर सांग पप्पाचा.
97 63 26 51 16.
त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. कामाला लावायची संपूर्ण गॅरंटी दिली आहेत. किंमत कमी जास्त होईल ना?
हो हो, तुमच्या
गणेश पवार यांच्या दावणीच्याच मित्रांनो गोऱ्या आहे. कोणाला पाहिजे असेल तर भेटून जाईल तुम्हाला. याची काय सांगली किंमत? राहू दे तर बाबा, राहू दे. 55,000 किंमत सांगायची मित्रांनो. कामाला लावली का? संपूर्ण गॅरंटी आहे ना? संपूर्ण कामाची गॅरंटी दिली तर. आणि दाती किती आहे?
जुटले रे.
जुटलीत का? तर कोणाला पाहिजे असेल नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता भान. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता जवळा बैल बाजारामध्ये आता या दावणीला भेट देणार आहोत. नाव काय म्हणजे काका तुमचं? ज्ञानोबा गाडगे यांच्या दावणी आलेले आहेत मित्रांनो. भोगावकर यांच्या दावणी आलेले आहेत. क्वालिटी पाहू शकता गोऱ्याची मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची गोरी भेटतात. काका या जोडाची काय सांगली किंमत?
याचे 1.10.
1,10,000 किंमत सांगायची मित्रांनो. जोड पाहू शकता, एक सारखा आहे. खंदे शिंग पाहू शकता. आणि किंमत कमी जास्त होईल ना का?
हो हो.
तुमचा फोन नंबर सांगा.
8605 038465.
हां, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. शोध येऊन बसल्या किंमत कमी जास्त होईल. हे एकला आहे का? याची काय म्हणली किंमत?
त्याचे 55,000.
55,000 किंमत सांगितली. किती दाती आहे?
6 दात.
7 दातामध्ये आहे मित्रांनो. कामाला पक्के आहे ना?
हो, कामाला पक्का.
या जोडाची काय सांगली?
त्याची 1.10.
1,10,000 किंमत सांगायची मित्रांनो. का किती दाती आहे का काय?
4 4 दात.
चार चार का दातामध्ये आहे. काय म्हणली किंमत याची?
1.10.
1.10. कामाला लावली, संपूर्ण गॅरंटी दिली मित्रांनो या दावणीची बैलाची. ते कडच तुमचं आहे का?
हो.
त्याची काय म्हटली?
त्याचे 70,000.
70,000 किंमत सांगायला मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर काय एकदा पुन्हा नंबर सांगा तुमचा.
8605 038465.
हां, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. आणि या दावणीचे कोणते गोरे जोड आवडत असेल तर तुम्ही कमेंट करा आणि मोर्चा माणसाला कॉल करू शकता तुम्ही. नंबर दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी 4 दातामध्ये आणि 2 दातामध्ये गोरा आहे. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर जोड आहे. इकडे घ्या समोर.
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, हाईट लांबी रुंदी बैलाची, पाठीमागून पाय पण पाहू शकता. एक सारखा जोडा आहे, खांदे शिंगो पाहू शकता. ठीक आहे, एक नंबर क्वालिटी आहे.
लाईव्ह बातमी आली, लाईव्ह मामाच्या गोऱ्याची लाईव्ह.
4 आणि 2 दातामध्ये गोरे आहेत मित्रांनो हे. काका कामाला पक्के आहेत ना?
हो
कामाला संपूर्ण कामाला लावली गॅरंटी आहे ना?
हो, अवतार लावले,
काय म्हणली किंमत याची?
अवतार लावले इथं दगड बांधून उभाटे नाही आणलेली.
आवता लावलेली आहेत का फक्त? उभटे नाही का? तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
98 23 28 89 82.
हां, काय म्हणली किंमत?
85,000.
85,000 किंमत सांगा मित्रांनो या जोडाची. 4-2 दातामध्ये आहे. कामाला वखरायला लावलेली आहे ना? वखरायला लावली गॅरंटी द्यायला तर किंमत कमी जास्त होईल ना?
हा, होईल ना.
सौद्यामध्ये बसल्या मित्रांनो कमी जास्त होईल. शेतकऱ्याचा जोड आहे. तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बाबा ते कोणाचं तुमचाच आहे का?
आपले
सोडता. त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता दादापाशी चांगल्या क्वालिटीचे गोरे असतात. क्वालिटी पाहू शकता गोऱ्याची मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे. कलर पण एकसारखा, हाईट लांबी लांबी रुंदी बैलाची पाहू शकता, पाठी पाय पण पाहू शकता मित्रांनो. एक नंबर जोड आहे. दादा थांब, बस बस इकडे घेऊन. दादापाशी चांगल्या क्वालिटीचे गोरे असतात मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण विचारतो. आणि या गोऱ्याची काय किंमत आहे? किती दाती आहे दादा हे?
हे 4-2.
4-2 दातामध्ये आहेत मित्रांनो गोरे. हे पण गावरान येतात का लाल खंदार? लाल खंदारमध्ये येतात. क्वालिटी पाहू शकता बैलाची. काय म्हणली किंमत?
याची 1.5 सांगायलो.
1,05,000 किंमत सांगायची मित्रांनो. कामाची गॅरंटी काय?
कामाची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी, संपूर्ण कामाची गॅरंटी लावली द्याईल मित्रांनो. तर तुमचा फोन नंबर सांगा.
82 62 89 11 81.
हां, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. ठीक आहे. या ठिकाणी मित्रांनो विठ्ठल नागरी का?
नागरिक जाऊन.
विठ्ठल नागरी यांच्या दावणी आलेले आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता बैलाची, एक चांगला क्वालिटीचे जोड भेटतात या ठिकाणी. हे दावण आहे मित्रांनो. या संपूर्ण दावणीच्या बैलाची काय किंमत आहे थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो मी. दादा या जोडाची काय किंमत सांगली?
1-5.
1,05,000 का? किती दाती आहे?
6-6 हजार.
सहा सात का किंमत कमी जास्त होईल ना?
होईल होईल, व्यवहाराला बसल्यावर होईल कमी जास्त.
किंमत कमी जास्त होईल मित्रांनो. का कामाची गॅरंटी?
कामाची फुल गॅरंटी.
फुल कामाची फुल गॅरंटी दिली मित्रांनो. आणि या जोडाची काय सांगली किंमत?
याची 1.5.
1,05,000 किंमत सांगायला मित्रांनो. किती दाती आहे?
6-6 हजार पाहिजे.
सहा सहा दातामध्ये आहे मित्रांनो. कामाला फुल गॅरंटी आहे सगळ्या बैलाची या जोडाची.
हो, फुल गॅरंटी लावून देऊ.
याची काय किंमत म्हणली?
त्याची 1.10.
1,10,000 किंमत सांगायला मित्रांनो. व्हाईट कलरमध्ये जोड भेटेल तुम्हाला. किती दाती आहे?
हे जाती आलेले.
दाती आले का? कामाला पक्के?
हो, कामाला पक्के.
1 लाख आहे.
हो, एकला आहे.
याची काय म्हणली किंमत?
याचे 65,000 रुपये.
65,000 किंमत सांगायला तर कमी जास्त होईल ना?
हो, कमी जास्त होईल व्यवहाराला बस.
तुमचा किती दाती आहे?
6 जात आहे.
सहा दात. हे जोड आहे का? या जोडाची काय सांगली?
त्याचे 95.
95,000 किंमत सांगायला मित्रांनो. दाती आलेत नाही?
हो, जाती आलेली, कामाला पक्के.
कामाला पक्के? तुमचं नाव सांगा.
सुधाकर घुगे, राहणार आसुला.
तुमचा फोन नंबर सांगा. 8830.
81 41 66.
हां, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. या दावणीचे कोणते जोड पाहिजे असेल तर क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे.
तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचा बैलजोड आलेला आहे. दादा किती दाती आहे हे? 6-6 दातामध्ये आहेत ना? कामाला पक्के, संपूर्ण कामाची गॅरंटी आहे. किती म्हणली किंमत?
सांगाल 1.5 लाख.
1.5 लाख रुपये का? किंमत कमी जास्त होईल ना? आखरी कितीपर्यंत सोडायचे जोड?
1.40 पर्यंत सोडायचं.
1,40,000 पर्यंत सोडायचं म्हणायचं मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
86 68.
86 68 78 16 24 या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो.
78 16 24. 16 24.
शेतकऱ्याचा जोड आहे. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचा जोड आहे. तर किती दाती आहे?
4 10.
4 दातामध्ये आहे मित्रांनो. कामाला पक्के लावले आहेत ना?
हो, पक्के.
पक्के लावले आहेत. काय म्हणली किंमत याची?
त्याची 1.10.
1,10,000. तुमचा फोन नंबर सांगा.
92 84 49 31 10.
हां हां, या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. शेतकऱ्याचा जोड आहे. कोणाला पाहिजे असेल तर संपूर्ण गॅरंटी आहे कामाची, संपूर्ण कामाची गॅरंटी आहे मित्रांनो. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता गोऱ्या सौदा झालेला आहे. कितीपर्यंत केवढा विकलं?
35,000.
35,000 विकले. की दाती आहे?
अवधत.
अवदातामध्ये कामाला लावलेली आहे का?
हा, लावलेले.
लावलेला आहे मित्रांनो, विकलेला आहे 35,000ला ना? 35,000 गोरा दिलेला आहे मित्रांनो. हे सौदा झालेला आहे. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता भुजंग पवार यांच्या दावणीला आलेला आहे मित्रांनो. बैल पाहू शकता, एक नंबर क्वालिटीचे बैल भेटतात या दावणीला. या दावणीच्या संपूर्ण बैलाची काय किंमत आहे थोडक्यात तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. संपूर्ण बैलाची काय किंमत आहे आजची तर सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि भुजंग पवार यांच्यापाशी मित्रांनो चांगल्या क्वालिटीचे बैल असतात. तर किती दाती आहे?
हे 4 10 6.
4 दात 7 दातामध्ये आहे मित्रांनो. कामाला फुल गॅरंटी आहे ना?
फुल फुल.
काय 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 म्हणली किंमत याची?
यायची 1.10.
1,10,000 किंमत सांगायची मित्रांनो. किंमत कमी जास्त होईल ना?
हो.
तर एक लाख आहे काय जोड आहे?
नाही, हे जोड आहे.
या जोडाची काय सांगली?
85.
85,000. किती दाती आहे?
4 4.
चार. कामाला पक्के आहे ना?
हां.
पक्के आहे मित्रांनो. आणि ह्या जोडाची काय सांगली?
यायची.
1,20,000 का? किती दाती आहे?
हे 6 6.
कामाला पक्की गॅरंटी आहे ना?
हो.
ह्या जोडीची काय सांगली?
हे विकले.
विकले का? केवढा विकले?
1,20,000.
1,20,000 का? 1,20,000 मित्रांनो बैला सौदा झालेला आहे. हे पण विकली का?
हो.
हे केवढं विकली?
75.
75,000ला विकलेली आहे मित्रांनो. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
84 59 36 65 16.
या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. जवळपासच्या संपूर्ण बैल बाजारामध्ये दादा असतात, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. योग्य दरामध्ये तुम्हाला बैल उपलब्ध करून देतात.
खाई आहेत रे.
तर मित्रांनो व्हिडिओ आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले बैल बाजार तुम्हाला आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत मित्रांनो. आणि संपूर्ण बैलाची काही किंमत आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.